गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, जीवनात कधी कामात अडथळे येतात, कधी आरोग्य बिघडतं, कधी पैशांची तंगी जाणवते, तर कधी नातेसंबंधात तणाव येतो. अशा वेळी एकच नाव आठवतं, विघ्नहर्ता गणपतीचं. आज मी तुम्हाला सांगणार आहे बाप्पाचे पंचेचाळीस सोपे आणि खास उपाय, जे केल्याने जीवनातील संकट दूर होतात आणि सुख समृद्धी मिळते. चला तर मग सुरुवात करूया बाप्पाच्या स्मरणाने. ओम गं गणपतये नमः. श्रोत्यांनो, पहिला आणि महत्त्वाचा उपाय, कोणत्याही कामाची सुरुवात करण्याआधी ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणा. यामुळे कामात यश निश्चित मिळतं. दोन, बुधवारी एकवीस दुर्वा अर्पण करा. याने बुध ग्रह शांत होतो आणि संकट दूर होतात. तीन, लाल फूल अर्पण केल्याने आर्थिक लाभ होतो. चार, मोदक दिल्यास मनोकामना पूर्ण होतात. पाच, घराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती ठेवल्यास नकारात्मक शक्ती आत शिरत नाही. सहा, विघ्नहर्ता स्तोत्र किंवा संकटनाशन स्तोत्र रोज म्हणा, हे भय दूर करतं. सात, गणेश अथर्व शीर्षाचा जप केल्याने प्रगतीचा मार्ग सुकर होतो. आठ, गणेश गायत्री मंत्र म्हटल्याने बुद्धी तेजस्वी होते. नऊ, विद्यार्थी परीक्षा द्यायच्या आधी दुर्वा अर्पण करतात, याने यश निश्चित मिळतं. दहा, उंदीर राजाला गूळ दिल्यास तुमची इच्छा पूर्ण होते. अकरा, व्यवसायात वृद्धी हवी असेल तर गणपती बाप्पाला नारळ अर्पण करा. बारा, घरात शांतीसाठी चंदनाचा लेप द्या. तेरा, शत्रू निवारणासाठी रात्री गणपतीचं नामस्मरण करा. चौदा, लग्नात अडथळे असतील तर लाल फूल आणि दुर्वा अर्पण करा. पंधरा, प्रवासाला निघताना ओम वक्रतुंडाय नमः म्हणा आणि प्रवास निर्विघ्न होतो. सोळा, गृहकलह निवारणासाठी गोड प्रसाद द्या. सतरा, धनप्राप्तीसाठी गणपतीला लाल वस्त्र नेसवा. अठरा, आरोग्यासाठी पिवळी फुलं अर्पण करा. एकोणीस, शेतकरी शेतीपूर्वी गणेशपूजन करतात, त्यामुळे शेतीत यश मिळतं. वीस, नवं घर घेतल्यावर गणेशपूजन नक्की करा. एकवीस, घरात गणेश यंत्र ठेवल्यास दरिद्रता नाहीशी होते. बावीस, गणेश पंचरत्न स्तोत्र म्हणा, स्मरणशक्ती वाढते. तेवीस, प्रत्येक गुरुवारी दुर्वा अर्पण करा.
चोवीस. प्रत्येक अमावस्येला गणेशाला नैवेद्य द्या, दोष निवारण होतो. पंचवीस. मोठ्या संकटात असाल तर अथर्वशीर्ष पाच वेळा म्हणा. सव्वीस. लाल रंगाचा धागा गणपतीला अर्पण करून हातात बांधा. सत्तावीस. गोड फळं, गूळ, तिळाचे लाडू हे गणपतीला आवडतात. अठ्ठावीस. व्यवसायात तोटा कमी करण्यासाठी लाल फुलांचा हार अर्पण करा. एकोणतीस. घरात कलह असेल तर सकाळ संध्याकाळ बाप्पाची आरती करा. तीस. विद्यार्थ्यांनी रोज गणेश नामस्मरण केल्यास अभ्यासात प्रगती होते. एकतीस. नकारात्मक विचार दूर करण्यासाठी मूर्तीसमोर ध्यान करा. बत्तीस. नव्या कामाची सुरुव नव्या कामाच्या सुरुवातीला बाप्पाला नारळ फोडा. तेहतीस. घरातील मुलं चंचल असतील तर बुधवारी गूळ अर्पण करा. चौतीस. कुटुंबात ऐक्य वाढवण्यासाठी गोड नैवेद्य ठेवा. पस्तीस. नोकरीत यश मिळवण्यासाठी दररोज ओम एकदंताय नमः जप करा. छत्तीस. घरात समृद्धी यावी म्हणून लाडू अर्पण करा. सदोतीस. विवाहात सुख हवे असल्यास गणेशाला लाल वस्त्र अर्पण करा. अडोतीस. आरोग्य चांगलं राहावं म्हणून पिवळ्या फुलांचा हार घाला. एकोणचाळीस. लहान मुलांची बुद्धी वाढावी म्हणून गणेश पंचरत्न जप करायला लावा. चाळीस. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी गणेश हवन करा. ए एक्केचाळीस. नवस पूर्ण झाल्यावर एकवीस लाडू अर्पण करा. बेचाळीस. दारिद्र्य निवारणासाठी ओम श्री गं सौभाग्य गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा मंत्र जपा. त्रेचाळीस. मोठ्या कार्याआधी गणेश पूजन करा. चौवेचाळीस. उंदीराला तांदळाचा लाडू द्या, काम निर्विघ्न होतात. पंचेचाळीस. व्यवसाय वृद्धीसाठी रोज गणेश वंदना म्हणा. आता थोडक्यात जाणून घेऊया. कोणत्याही कामाची सुरुवात करण्यापूर्वी ओम गम गणपतये नमः हा मंत्र उच्चारा. अडथळे दूर होतील, यशाचे दार उघडतात. बुधवारी बाप्पाला दुर्वा अर्पण करा, याने संकट नष्ट होतात. लाल फूल दिल्याने आर्थिक लाभ होतो. गोड मोदक दिल्यास मनोकामना पूर्ण होतात. घराच्या प्रवेशद्वाराजवळ गणपतीची मूर्ती ठेवली की नकारात्मक शक्ती आत शिरत नाही. बाप्पाचं संकटनाशन स्तोत्र म्हणा. अर्थ अथर्व शीर्षाचा जप करा. रोज गणेश गायत्री मंत्र म्हटल्याने बुद्धी तीक्ष्ण होते. विद्यार्थ्यांनी परीक्षा द्यायच्या आधी दुर्वा अर्पण केली तर अभ्यासात यश मिळतं. उंदीर राजाला गूळ दिल्यास काम विरगी निर्विघ्न पूर्ण होतात. व्यवसायात वृद्धीसाठी बाप्पाला नारळ अर्पण करा. घरात शांतीसाठी चंदनाचा लेप द्या. लग्नात अडथळे असतील तर लाल फूल आणि दुर्वा अर्पण करा. प्रवासाला निघण्यासाठी ओम वक्रतुंडाय नमः म्हणा, प्रवास निर्विघ्न होतो. गृहकलह निर निवारणासाठी गोड प्रसाद द्या, तर शत्रू निवारणासाठी रात्री गणेश नामस्मरण करा.
धनप्राप्तीसाठी लाल वस्त्र नेसावा तर आरोग्यासाठी पिवळी फुलं अर्पण करा. शेतकरी शेतीला जाण्याआधी गणेश पूजन करतात, कारण बाप्पा पेरणीसुद्धा निर्विघ्न करतो. घरात गणेश यंत्र ठेवल्यास दरिद्रता नाहीशी होते आणि गणेश पंचरत्न स्तोत्र म्हटल्याने बुद्धी, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. दर गुरुवारी दुर्वा अर्पण करा. प्रत्येक अमावस्येला नैवेद्य द्या आणि नवं घर घेण्याआधी गणेश पूजन करा. हे उपाय नेहमी शुभत्व आणतात. मोठ्या संकटात असाल तर अथर्व शीर्ष पाच वेळा म्हणा, परिणाम तत्काळ दिसतो. लाल रंगाचा धागा अर्पण करून हातात बांधा, रक्षण होतं. गोड फळं, तांदळाचे लाडू, गूळ आणि तिळाचे नैवेद्य हे सर्व गणपतीला प्रिय आहेत आणि मनोकामना पूर्ण करतात. शेवटी लक्षात ठेवा, प्रत्येक कामात प्रत्येक सुरुवातीला बाप्पाचं स्मरण केलं की विघ्न आपोआप नाहीसं होतं. हे उपाय आपल्याला जीवनात सुख, शांती, धन, यश आणि आनंद देतील. हे उपाय सोपे आहेत, रोजच्या जीवनात आपण सहज करू शकतो. विघ्नहर्ता बाप्पा आपल्या भक्तांच्या मनातील प्रत्येक इच्छा ऐकतो आणि ती पूर्ण करतो. म्हणूनच शेवटी एकच, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल किंवा थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गम गणपतये नमः हे टाईप केल्याशिवाय तर अजिबात जाऊ नका. तेवढेच आपले नामस्मरण होईल आणि गणपती बाप्पाकडे आपल्या प्रार्थना पोहोचतील. तर टाईप करायला काही वेळ लागणार नाही. तर ज्यांना टाईप करता येते त्यांनी नक्की टाईप करा, ज्यांना येत नाही त्यांनी व्हिडिओला लाईक केलं तरी चालेल आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि एक सांगते की तुम्ही हे उपाय केलेत तर नक्की तुमच्यावरती आपल्या गणेशांची, गणेश बाप्पाची कृपा होईल. तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ मी गणपती बाप्पाचे घेऊन येणार आहे. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.